यशवंतराव बळवंतराव चव्हाण हे भारतीय राजकारणातील एक महान व्यक्तिमत्व आणि आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात. एकोणीसशे छप्पन्नमध्ये ते द्विभाषिक मुंबई राज्याचे मुख्यमंत्री झाले. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीनंतर ते राज्याचे पहिले मुख्यमंत्री बनले. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पंचायत राज व्यवस्था आणि सहकार चळवळ मजबूत करून ग्रामीण विकासाचा पाया रचला. एकोणीसशे बासष्टमध्ये चीन युद्धानंतर पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्यावर देशाच्या अत्यंत महत्त्वाच्या संरक्षण मंत्रिपदाची जबाबदारी सोपवली. त्यांनी भारतीय सैन्याचे आधुनिकीकरण करण्यासाठी महत्त्वपूर्ण धोरणात्मक निर्णय घेतले. पुढे त्यांनी केंद्रामध्ये गृहमंत्री, अर्थमंत्री आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री अशी अनेक महत्त्वाची खाती यशस्वीरित्या सांभाळली. अर्थमंत्री असताना त्यांनी चलनवाढीवर नियंत्रण मिळवले आणि संस्थानिकांचे तनखे रद्द करण्याचा धाडसी निर्णय घेतला. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये ते भारताचे नववे उपपंतप्रधान बनले. हे पद भूषवणारे ते महाराष्ट्रातील पहिले नेते होते. राजकारणासोबतच ते उत्तम लेखक होते. त्यांचे आत्मचरित्र.